तर पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यात आयबीच्या एका अधिकाऱ्याचाही मृत्यू झाल्याचं कळतंय. अनेक आयबी अधिकारी मृत्युमुखी पडल्याची माहिती ही खोटी असल्याचं समोर येत आहे. प्रशासनाकडून अधिकृत माहिती याबद्दल जाहीर करण्यात आली आहे. काही पाक पुरस्कृत चॅनल खोटा प्रचार करत असल्याची माहिती समोर येते आहे. आताची महत्वाची अपडेट आपण पाहतोय. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यात आयबीच्या एका अधिकाऱ्याचाही मृत्यू झाल्याचं कळतंय. मात्र अनेक आयबी अधिकारी मृत्युमुखी पडल्याची माहिती ही खोटी आहे असं समोर आलंय आणि प्रशासनाकडून ही अधिकृत माहिती ही जाहीर जारी करण्यात आली आहे. आणि त्याचबरोबर काही पाक पुरस्कृत चॅनल असा खोटा प्रचार करत असल्याची माहिती देखील समोर येते आहे. आताची महत्वाची बातमी आपण पाहतोय. पर्यटकांवर हल्ला झाला पहलगाममध्ये आणि यात आयबी अधिकारी अनेक अधिकारी मृत्युमुखी पडल्याची खोटी माहिती देण्यात येत होती आणि आता ही माहिती खोटी असल्याचं कळण्यात आलंय.